नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण SOFT-TECH COMPUTER EDUCATION ह्या आपल्या क्लासबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि SOFT-TECH COMPUTER EDUCATIONमध्ये जे कोर्सेस शिकवले जातात ते त्याबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहोत. प्रथम मी आपल्याला क्लासेसबद्दल माहिती सांगते. आपला जो क्लास आहे तो MKCL authorise learning centre आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या क्लासमध्ये MS-CITची एक्झामसुद्धा घेतली जाते. म्हणजे आपले जे विद्यार्थी असतात ते त्यांना एक्झामसाठी कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही आहे. आपला जो क्लास आहे त्या क्लासच्या दोन ब्रँचेस आहेत, म्हणजे शाखा आहेत. एक म्हारळमध्ये आहे आणि एक गोविलीमध्ये आहे. दोघांचाही ॲड्रेस तुम्हाला समोर दिसतच असेल. जर तुम्हाला ॲड्रेस भेटत नसेल किंवा तुम्हाला माहिती वगैरे जर नसेल तर समोर दिलेल्या तिन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर तुम्ही कॉल करून क्लासचा ॲड्रेस माहिती करून घेऊ शकता आणि ॲडमिशन्स घेऊ शकता. हे तर झालं क्लासच्या बाबतीत. त्यानंतर क्लासमध्ये शिकवले जाणारे जे कोर्सेस आहेत, आपण वेगवेगळे कोर्सेस शिकवतो. जसं मी काही कोर्सेसची तुम्हाला नावं सांगते. MS-CIT हा तर आपला पहिला कोर्स आहे आणि महत्त्वाचा कोर्स आहे, तो आपण शिकवतो. त्यानंतर आपण टॅली विथ GST हा कोर्स शिकवतो. त्यानंतर ॲडव्हान्स एक्सेल, लँग्वेजेसचे कोर्सेससुद्धा शिकवले जातात ते आपल्याकडे, C, C++, Java, Oracle, .NET वगैरे. मोबाईल ॲप डेव्हलपमेंटचा कोर्ससुद्धा आपण घेतो. DTP, computer typing, web designing, hardware आणि नेटवर्किंग. त्याच पद्धतीने जो इंग्लिश कोर्स आहे म्हणजे स्पीकिंग इंग्लिश, तो सुद्धा आपल्या क्लासमध्ये शिकवला जातो. आज आपण जे आहेत ते आपला जो महत्त्वाचा कोर्स आहे म्हणजेच MS-CIT, ह्या कोर्सबद्दल आपण आज माहिती करून घेणार आहोत. म्हणजे बऱ्याचशा लोकांना MS-CIT म्हणजेच काय हे माहिती नसतं. त्याच पद्धतीने त्या कोर्समध्ये काय काय शिकवणार आहोत त्याचंसुद्धा मी तुम्हाला थोडी बेसिक माहिती देणार आहे. तर मग चला, आपल्या पुढचा जो आपला ऑप्शन आहे म्हणजेच MS-CIT कोर्सबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊया. ही पहिली जी स्लाईड आहे त्यामध्ये तुमचं स्वागत करते मी. तसं जसं लिहिलेलं आहे, एक प्रवास डिजिटल सिटिझनशिपकडे. आता डिजिटल म्हणजेच काय, डिजिटल सिटीजन म्हणजेच काय किंवा डिजिटल सिटीजन तुम्ही आहात का? आता पहिले तर ह्या व्याख्येचा म्हणजे या डेफिनेशनचा आपल्याला अर्थ माहिती असणं गरजेचं आहे की डिजिटल म्हणजे नक्की काय, की अशी व्यक्ती की जी कम्प्युटर प्रणाली आणि इंटरनेटचा म्हणजेच कम्प्युटरचा वापर आणि इंटरनेटचा वापर करून आपला वेळ, पैसे आणि श्रम वाचवतो, ती व्यक्ती म्हणजे डिजिटल सिटीजन होय. ओके, म्हणजेच काय तर घरबसल्या लाईट बिल भरणं, नेट बँकिंगमध्ये बँकेचे व्यवहार करणं, जसं विड्रॉल वगैरे करणं किंवा नेट बँकिंगद्वारे आपलं रिचार्ज वगैरे करणं, रेल्वेचं तिकीट बुकिंग करणं, हे सगळ्या ऑनलाईन गोष्टी ज्या आहेत. सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअप झालं, फेसबुक वगैरे झालं, ह्या माध्यमातून लोकांशी तुम्हाला संवाद करता येतो का? तसंच इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला शॉपिंग खरेदी करता येतं का? तसंच वेगवेगळे चार्ट्स, ग्राफिक्स वापरून तुम्हाला आकर्षक प्रेझेंटेशन किंवा रिपोर्ट्स बनवता येतात का? ह्या गोष्टी ज्या व्यक्तीला करता येतात तो झाला डिजिटल सिटीजन. आणि जर तुम्हाला ह्या गोष्टी करता येत नसेल तर मग आपला आहे ना कोर्स MS-CIT, आणि ह्याच कोर्स बाबतीत आपण अजून माहिती करून घेणार आहोत. हा जो MS-CIT course आहे तो आपला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा कोर्स आहे. MSCITचा पूर्ण अर्थ म्हणजे फुल फॉर्म काय आहे? Maharashtra State Certificate in Information Technology. Okay, कळलाच असेल तुम्हाला. ह्या कोर्सचं सिलेबस तुमच्या पुढे दिसत आहे. ह्या कोर्समध्ये आपण काय काय शिकवतो तर Windows 10 ही ऑपरेटिंग सिस्टम शिकवली जाते. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी यामध्ये दाखवलेल्या नाही आहेत, तर मी तुम्हाला सांगते. यामध्ये पेंट, नोटपॅड, वर्डपॅड हे सुद्धा शिकवलं जातं. तसंच पॉवर पॉईंट 2013 शिकवलं जातं, वर्ड 2013 शिकवलं जातं, एक्सेल 2013 शिकवलं जातं, त्यानंतर MS Outlook 2013. त्याच पद्धतीने इंटरनेट, जीमेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला ह्या कोर्समध्ये शिकवल्या जातात. ते आता बाकीच्या ज्या गोष्टी दाखवल्या आहेत जसं गोग्रीन वगैरे किंवा नेटिकिट्स वगैरे किंवा एर्गोनॉगिक्स वगैरे, हे सगळ्या एक्स्ट्रा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला MKCLच्या म्हणजे MSCITच्या सिलेबसमध्ये तुमच्या घेतल्या जातात. ते त्यानंतर MSCITमध्ये काही स्किलसुद्धा शिकवले जातात. ते स्क्रीनवर दिसतच असेल तुम्हाला. तशी पहिली जी स्किल आहे ती आहे 21st century life skill, त्यानंतर 21st century citizenship skills, त्यानंतर 21st century study skills आणि पुढची स्किल आहे 21st century job skills. आपण एक एक स्किल्स ज्या आहेत त्या पाहणार आहोत. आता पहिल्यांदा जी आहे ती लाईफ स्किल आहे. लाईफ स्किलमध्ये काय येतं, आता जसं आपल्याला ह्या गरजेच्या गोष्टी आहेत म्हणजेच काय की शेअरइट हा जो ॲप आहे तो वापरून मी माझ्या ज्या फाईल्स वगैरे आहेत त्या रिसीव किंवा सेंड करू शकतो, किंवा फाईल्सच नाहीत, व्हिडिओज वगैरे झाले, फोटोज वगैरे झाले, वेगवेगळे सॉंग्स वगैरे झाले, तुम्ही ह्या ॲपचा वापर करून तुम्ही एकमेकाला सेंड करू शकता किंवा दुसऱ्या एखाद्या मित्राकडनं किंवा तुमच्या पार्टनरकडनं जे आहे ते तुम्ही रिसीव करू शकता. हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्या लाईफ स्किल्समध्ये येतात आणि हे आपण MSCITमध्ये शिकू शकतो. त्यानंतर दुसरं आहे 21st century life स्किल्समध्ये I can create and operate an email account. हे तर खूपच गरजेचं आहे. जर आपण एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी किंवा जॉबसाठी आपण केलेलं जे काम आहे ते जर पुढे जर पाठवायचं जर असेल तर ह्याद्वारे तुम्ही पाठवू शकता. हे सुद्धा तुम्हाला MS-CITमध्ये शिकवलं जातं. त्यानंतरचा पुढचा आहे लाईफ स्किल्समध्ये कॅम स्कॅनर वापरून. कॅम स्कॅनर हे कशासाठी वापरलं जातं? डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी. हे सुद्धा तुम्ही MS-CITमध्ये शिकू शकता. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे आपला सिटिझनशिप स्किल्स. आता यामध्ये काय तुम्ही शिकू शकता की आपण ऑनलाईन अप्लाय करू शकतो. कशासाठी? आधारसाठी, वोटर IDसाठी आणि पॅन कार्डसाठी. हे सगळं तुम्हाला एकाच कोर्समध्ये शिकायला मिळणार आहे, तो म्हणजे MS-CIT. त्यानंतर आपण स्टडी स्किल. स्टडी स्किल म्हणजे काय? स्क्रॅच प्रोग्रॅमिंग नावाचा एक ॲनिमेशनचा कोर्स आहे, तो त्याची बेसिक माहिती जी आहे ती तुम्हाला MS-CITमध्ये सांगितली जाते. त्यानंतरचा पुढचा आहे आपल्याला 21st century job skills. तर यामध्ये तुम्ही काय काय करू शकता जॉब स्किल्समध्ये? Sales and marketing, human resources, finance and accounting, IT infrastructure manager, logistic, administration आणि ऑफिस मॅनेजमेंट. हे सगळं तुम्हाला एका कोर्समध्ये शिकायला मिळणार, म्हणजेच MS-CITमध्ये. आणि त्या व्यतिरिक्त MS-CIT course केल्यानंतर अजून आपल्याला एक्स्ट्रा नॉलेज कसलं कसलं मिळतं? एर्गोनॉमिक्स. एर्गोनॉमिक्स म्हणजेच काय की आपण कम्प्युटरवर काम करत असताना आपण कसं बसलं पाहिजे, आपली पोझिशन वगैरे कशी पाहिजे, ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर आपण MS-CIT course केल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती होतात ते आणि आपण जे आहे ते आपले शेजारी किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना जे आहे आपण जर मदत जर केली तर नक्कीच त्या गोष्टीचा आपल्याला फायदा होतो आणि आपण आपली पहिली जी खरी कमाई आहे ती आपण ह्या कोर्समधून करू शकतो. त्यानंतर नेटिकेट्स आणि गो ग्रीन हे सुद्धा तुम्हाला MS-CITमध्ये शिकवलं जातं. त्यानंतर MS-CITमध्ये तुम्हाला टायपिंगचे काही लेसन्स वगैरे असतात, ज्याने तुम्ही तुमचा स्पीड कव्हर करू शकता. हा पोर्शनसुद्धा MS-CITमध्ये तुम्हाला शिकायला मिळेल. अजून वेगळं काय असणार आहे MS-CITमध्ये? Do it your self, म्हणजे काही तुम्हाला टॉपिक्स दिले जातात ते जसं रिझ्यूम वगैरे बनवणं, लेटर वगैरे टाईप करणं, हे तुम्ही नव्याने तुम्ही शिकू शकता. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे क्रिएट प्रोसेस फोलिओ. हा सुद्धा ऑप्शन तुम्हाला MS-CITमध्ये शिकायला मिळणार आहे. पूर्ण पोर्शन झाल्यानंतर तुमची काही ऑनलाईन टेस्ट वगैरे घेतली जाते आणि ह्या टेस्टमध्ये म्हणजे तुम्हाला एक्झामची प्रॅक्टिस दिली जाते आणि ह्या टेस्टमध्ये जर तुम्ही व्यवस्थित जर प्रॅक्टिस केली तर आपली जी फायनल एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये तुम्ही सोयीस्कररित्या आणि सोप्या पद्धतीने पास होऊ शकता. एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला MSBTकडनं अशा स्वरूपाचं एक सर्टिफिकेट मिळतं की जे सर्टिफिकेट तुम्हाला गव्हर्मेंट जॉबसाठी खूप उपयोगी असतं. एवढी सगळी माहिती मिळाल्यानंतर नक्कीच तुम्हाला उत्सुकता असेल की आपण आता MS-CITचं ॲडमिशन्स घेतलं पाहिजे. तर चला तर मग लवकरात लवकर ॲडमिशन घेऊन MS-CIT हा जो कोर्स आहे तो आपण पूर्ण करूया. जर ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या दोन्ही ब्रँचपैकी कुठल्याही ब्रँचला भेट देऊन इथे तुम्ही ॲडमिशन्स घेऊ शकता. पुन्हा एकदा मी सांगते की आपल्या दोन ब्रँच आहेत, एक म्हारळमध्ये आहे आणि एक गोवेलीमध्ये आहे. व्हिडिओ ऐकल्याबद्दल thank you. आणि जर तुम्हाला हा जर व्हिडिओ जर आवडला जर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.